मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रीय चाचणीचे वैशिष्ट्ये याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मानसशास्त्रीय चाचणीच्या साहाय्याने व्यक्तीमधील विविध वर्तनाचे विविध घटकाचे मापन केले जाते. व्यक्तीच्या वर्तनामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतागुंत असल्याकारणाने व्यक्तीच्या विविध पैलूचे मापन हे विश्वासपूर्ण व वैध असणे अतिशय महत्त्वाचे आहे. चाचणी योग्य असेल तर उत्तमच मापन कोणत्याही गुणांचे होऊ शकेल. म्हणूनच चाचणीमध्ये उत्तमच वैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे. ती वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आपण बघूया. पहिले वैशिष्ट्य आहे व्यावहारिक निकष. व्यावहारिक निकष लक्षात घेताना अनेक वैशिष्ट्ये लक्षात येतात, ती पुढीलप्रमाणे आहेत. त्यातील पहिले आहे चाचणीचा उद्देश. चाचणीचा उद्देश निश्चित असणे आवश्यक आहे. ज्या घटकाच्या मापनासाठी चाचणीची निर्मिती केली गेली आहे त्या घटकाचे मापन चाचणीने होणे अतिशय आवश्यक आहे. दुसरा व्यावहारिक निकष आहे तो म्हणजे साधेपणा. चाचणी ही ज्या घटकासाठी बनवली आहे त्या घटकांना सोडवण्यासाठी सोपी गेली पाहिजे. प्रयुक्ताला ती चाचणी सोडविण्यास कठीण वाटू नये किंवा त्यात कोणत्याही प्रकारची अडचण जाणवू नये असा साधेपणा चाचणीमध्ये असणे आवश्यक आहे. तिसरा निकष आहे, तिसरे वैशिष्ट्य आहे किंमत. ज्या चाचणीसाठी जास्त खर्च येईल अशी चाचणी बनवू नये. अशी चाचणी इतर संस्थांना घेण्यासाठी अडचण निर्माण होते, त्यामुळे महत्त्वाचा उद्देश पूर्ण होत नाही. म्हणून चाचणीचे मूल्य हे कमीत कमी असावे. तिसरे वैशिष्ट्य किंमत हे आहे. आणि चौथे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे वेळ. चाचणी जास्त वेळ घेणारी असल्यास अधिक कंटाळवाणेपणा निर्माण होतो, त्यामुळे निष्कर्ष खरे मिळू शकत नाही. म्हणून कमीत कमी वेळेमध्ये सोडवता येईल अशी चाचणी असणे आवश्यक आहे. पाचवे वैशिष्ट्य आहे अर्थपूर्ण गुणांकन. ज्या चाचणीमुळे गुणांकन हे चांगले होऊ शकते अशीच चाचणी निवडावी, म्हणजे चाचणीमधील वैधता टिकून राहील. सहावे वैशिष्ट्य आहे विवेचन. चाचणीचे विवेचन करणे अधिक सोपे असले पाहिजे, जेणेकरून कोणत्याही चाचणीकर्त्याला ती समजून घेण्यास व करण्यास सोपे जाईल. सातवे वैशिष्ट्य आहे आभासी वैधता. चाचणी पाहताच चाचणीकर्त्याला चाचणी चांगली आहे असे वाटणे अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून ती चाचणी जास्तीत जास्त व्यक्ती वापरतील. आठवे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ग्राह्यता. जी चाचणी कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही अवस्थेत लागू ठरते त्या चाचणीला चांगले असल्याचे मानले जाते.
म्हणजे चाचणीचा स्वीकार प्रत्येक परिस्थितीमध्ये चाचणीकर्त्याने केला पाहिजे. अशा प्रकारे चाचणीमध्ये वरील वैशिष्ट्ये असणे आवश्यक आहे, ज्यामुळे चाचणी ही योग्य ठरते. मानसशास्त्रीय चाचणीच्या वैशिष्ट्यामधील दुसरा निकष आहे तो म्हणजे तांत्रिक निकष. चाचणीमधील तांत्रिक निकष लक्षात घेताना पुढील वैशिष्ट्ये लक्षात घ्यावी लागतात. पहिले म्हणजे विश्वसनीयता. एक चाचणी प्रयुक्ताला कितीही वेळा दिली तरी चाचणीद्वारे एकसारखाच प्राप्तांक प्राप्त होणे आवश्यक असते, म्हणजेच ती चाचणी विश्वसनीय आहे असे म्हणता येईल. चाचणी विश्वसनीय जेवढी जास्त तेवढे ठरविलेल्या घटकाचे योग्य मापन होऊ शकते. वैधता दुसरे वैशिष्ट्य आहे. चाचणी ज्या घटकाच्या मापनासाठी तयार केल्या गेली आहे त्याच घटकाचे मापन त्या चाचणीने होणे अतिशय आवश्यक आहे. म्हणजेच चाचणीमध्ये वैधता गुण असेल तरच चाचणी चांगली आहे असे मानता येईल. तिसरे वैशिष्ट्य आहे वस्तुनिष्ठता. चाचणी दिली जात असताना, गुणांकन करताना, विवेचन मांडताना, निष्कर्ष काढताना चाचणीकर्त्याच्या मतांचा, विचारांचा चाचणीवर कोणताही परिणाम होऊ नये. चाचणीमधील वस्तुनिष्ठता जेवढी जास्त तेवढी चाचणी योग्यपणे कार्य करू शकेल. चौथे वैशिष्ट्य आहे प्रमाणीकृत. चाचणीमध्ये सूचना, प्रक्रिया, गुणांकन, साहित्य इत्यादी निश्चित असणे आवश्यक आहे. हे घटक प्रमाणित असल्यास चाचणी कोणत्याही समूहावर योग्यपणे वापरता येईल. पाचवे वैशिष्ट्य आहे विभेदनशीलता. चाचणीमुळे दोन व्यक्तीमधील एकाच घटकाचे मापन होऊ शकले पाहिजे, जेणेकरून चाचणी दोघांमध्ये फरक करू शकेल. वैयक्तिक भिन्नता चाचणीमध्ये असल्यास चाचणी ही उत्तम आहे असे ठरवता येईल. सहावे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे व्यापक. चाचणीमुळे ज्या घटकाचे मापन करायचे आहे तो घटक व्यापकरित्या स्पष्ट झाला पाहिजे, तरच चाचणी ही योग्य आहे असे म्हणता येईल. मित्रांनो, अशा प्रकारे चाचणीमध्ये वरील गुण असल्यास चाचणी ही योग्य व विशेष आहे हे स्पष्ट होते. मित्रांनो, आपण ही माहिती मानसशास्त्रीय चाचण्यांची वैशिष्ट्ये याविषयी बघितलेली आहे. ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.